नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पशुपती व्रताबद्दलची थोडीशी माहिती. तर बघा, आता येत्या 18 जुलैपासून होत आहे अधिक श्रावणाची सुरुवात आणि त्याच नंतर पुढचा जो आपला निज श्रावण आहे तो म्हणजे आपला आपण दरवर्षी जो श्रावण करतो त्या श्रावणाची सुरुवात ही निज श्रावणातली ज्या गोष्टी आहेत त्या आपण तेव्हा करणार आहोत. तर आत्ता येत आहे 17 जुलैपासून अधिक श्रावण आणि येत्या श्रावण महिन्यात म्हणजे 2 श्रावण जे महिने आहे म्हणजे एक अधिक महिना आणि एक दुसरा श्रावण महिना असे 2 महिने जे आहे, तर ह्या 2 महिन्यात जे 8 सोमवार येणार आहेत तर त्यातले 4 श्रावणी सोमवार आहे म्हणजे श्रावण महिन्यातले आणि 4 अधिक श्रावणी सोमवार आहे. तर त्यातले अधिक श्रावणी आपल्याला करायचे का नाही त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो लवकरात लवकरच तुम्हाला भेटेल. पण आज आपण बोलणार आहोत पशुपती व्रताबद्दल. तर पशुपती व्रत जे आहे हे व्रत म्हणजे इतके प्रभावशाली व्रत आहे ना की तुम्ही जर का ह्या व्रताची सुरुवात केली आणि त्याचबरोबर तुमची काही मनातली इच्छा असेल, आकांक्षा असेल तर ती नक्कीच पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर त्याची सुरुवात आणि त्याची जी त्याचं उद्यापन असेल किंवा त्याची सुरुवात असेल तुम्हाला करायची असेल तर तुम्ही अधिक महिन्यात करू शकता का? तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण बघा, आता ह्या अधिक महिन्यात शक्यतो आपण विष्णू भगवानांची किंवा भरपूर जण म्हणजे असं म्हटलं जातं अधिक महिन्यात तुम्हाला जेवढ्या काही सेवा करता येईल तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता. त्यामध्ये असं कुठलंच बंधन नाहीये की तुम्ही ह्या देवाची करा किंवा त्या देवाची करा, असं कोणत्याच प्रकारे बंधन नाहीये. पण तुम्ही नक्कीच करू शकता. सुरुवात करायची असेल तर नक्कीच सुरुवात करू शकता आणि उद्यापन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही उद्यापन करू शकता. हे व्रत इतकं प्रभावशाली व्रत आहे की तुम्हाला त्या प्रभावशाली व्रताने लोकांना, बऱ्याचशा लोकांना ह्याचे भरपूर अनुभव आलेले आहे. तर आता बघा, आता ज्यांना कोणाला पशुपती व्रताची सुरुवात करायची आहे तर आता येत्या पुढच्या 17 तारखेला सोमवती अमावस्या आलेली आहे. तर सोमवती अमावस्यापासून पण तुम्हाला जर का करायची असेल व्रताची सुरुवात तर तुम्ही करू शकता. पहिला सोमवारपासनं मग तुम्ही पुढचे 5 सोमवार ही करा. 5 सोमवार हे पशुपती व्रत करायचे असतात. तर यामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही दिवस, पहिल्या दिवशी म्हणजे 5ही सोमवार तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस तुम्हाला मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अभिषेक करून प्रसाद घेऊन जावा लागतो संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस अभिषेक करून यायचा असतो. अशा पद्धतीने पशुपती व्रत करायचे असतात. हे सलग तुम्हाला 5 सोमवार करायचे असतात. अडी अडचण आल्यास तो सोडून तुम्ही पुढचं कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने करायचं असतं. हा व्रत नक्की कसा करायचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी याचा केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर मी परत एखादा व्रत परत ह्याचा व्हिडिओ करेल. तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा तुमच्या काय प्रश्न आहे, मी नक्की त्याचा तुम्हाला उल्लेख करून देईल. पण आता ज्या ज्या कोणत्या ताईंना जर का समजा तुम्हाला वाटत असेल की मी आता अधिक महिन्यात करू का, मग हे सोमवार श्रावणचेच आहेत, तर मग श्रावण महिन्यात असंही आपण महादेवाची पूजा करतो श्रावण महिन्यात, तर मग ह्या अधिकातले श्रावण पण मला करायची इच्छा आहे, तर तुम्ही पशुपती व्रत म्हणून ते करू शकता. 5व्या दिवशी तुम्हाला काही नाही, जसं रेग्युलरली सकाळ संध्याकाळ तुम्ही जाता तसं फक्त शेवटच्या दिवशी शेवटच्या सोमवारी तुम्हाला 108 कुठलेही दाणे, तांदळाचे दाणे, कशाचेही म्हणजे 108 तुम्ही काही छोट्याशा वस्तू, तीळ घ्या, तांदूळ घ्या, जे काही असेल तुम्ही 108 घेऊन जाऊ शकता आणि ते तिथे तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा असतो. अशा पद्धतीने हा पशुपती व्रत असतो. डिटेल व्हिडिओ ऑलरेडी आहे, त्याच्यातला अजून काही माहितीपूर्वक व्हिडिओ हवा असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला तो सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. पण ज्यांना कोणाला हा प्रश्न होता की पशुपती व्रत मी करू शकते का अधिक महिन्यात किंवा श्रावण महिन्यातले श्रावणी सोमवार आहेत, तर श्रावणी सोमवार श्रावणात पण काय होतं, शक्यतो श्रावण सोमवारात भरपूर प्रमाणात मंदिरांमध्ये गर्दी असते, त्यामुळे त्यावेळेस तुमचं जे हे व्रत आहे ते शक्यतो तुम्हाला थोडं अडचण होईल पूजा करायला वगैरे, कारण काय होतं सगळ्या महादेवाच्या मंदिरात भरभरून गर्दी असते, श्रावण सोमवार असल्यामुळे रांगा लागलेल्या असतात आणि दर्शन मात्र नीट होत नाही, तर अभिषेक तर खूपच लांब राहिला. त्यामुळे श्रावण सोमवारातले तर शक्यतो तुम्ही जर समजा ते सोडून केले तर अतिउत्तम, काही हरकत नाही. पण अधिक महिना जर का तुम्हाला करायचे असतील आणि ते नंतर सोडून तुम्ही तुमचं उद्यापन सुद्धा करू शकता, याच्यात काही एक असं वेगळं नाहीये. त्यामुळे मनात असेल भाव तेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकता, त्यातलं असं कुठलाही उल्लेख नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीने काही अजून माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगा, कळवा आणि त्याच पद्धतीने तुम्हाला मी पुढच्याही गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नक्कीच तत्पर राहील आणि तुमच्या प्रश्नांना नक्कीच बघून तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. चला भेटूया अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.